मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी पत्रकार विष्णू पोले आणि माझ्याबरोबर आहेत जनसुराज्य पक्षाचे उमेदवार गणेशदादा हाके पाटील. दादा, पूर्ण 15 15 दिवस आपण पूर्ण प्रचार वगैरे केलेला आहे आणि आणि या प्रचारादरम्यानचा आपला अनुभव कशा पद्धतीचा होता आणि आपल्याला मतदारांनी कशा पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे?
मी माझ्या आयुष्यामध्ये इतक्या निवडणुका पाहिल्यात, परंतु ही निवडणूक आणि या निवडणुकीमधला लोकांचा जो उत्साह पाहिला तो अगणित अशा पद्धतीचा उत्साह होता आणि इतका उत्साह मी यापूर्वी कोणत्याही लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिला नाही. विशेषतः मी रात्री 12-12, 1-1 वाजता गावात जायचो. गावातलं सगळं गाव मला माझ्या स्वागताला उभं असायचं. माझ्या माता भगिनीसाठी सुद्धा माझ्या स्वागताला असायच्या. हा लोकशाहीचा जो उत्सव आहे तो खऱ्या अर्थानं या विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून या वेळेला सगळे जनता जनता जनार्दन या वेळेला निश्चितपणे योग्य अशा उमेदवारालाच मतदान करेल असा मला विश्वास आहे.
सर, मी गेल्या 15 दिवसापासून बघतोय की आपण रात्री एक लाईन घेताय आणि सकाळी एक लाईन घेताय. पूर्ण इतकं आपलं म्हणजे आरोग्य ठीक नसतानाही आपण पूर्ण प्रचारामध्ये आपला वेळ देत होतात की नेमकं स्पिरिट काय आहे?
खरं तर गेल्या 2-4 दिवसापासून माझी तब्येत खरी नाही हे खरं आहे, परंतु मला लोकांचीच ऊर्जा इतकी मिळते आहे, लोक माझ्यावरती इतकं प्रेम करतात की माझा आजारपण विसरून, माझं दुखणं खुपणं विसरून मी काम करतो आहे. डॉक्टर मला सल्ला देतात म्हणून सकाळ संध्याकाळ सलाईन देतात, पण मला त्या सलाईनपेक्षा माझ्या जनतेची, माझ्या मतदारांचं जे सलाईन आहे ते इतकं भारी आहे की माझा आजार कधीच मला जाणवत नाही आहे.
या मतदारसंघामध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा अशा पद्धतीचा निकाल लागणार आहे.
निश्चितपणे लोक प्रस्थापितांना कंटाळलेत, लोक इथल्या परम हुकुमशाहीला कंटाळलेत, इथल्या घराणेशाहीला कंटाळलेत. खरं म्हणजे कुठं थांबावं हे ज्याला कळतं तो शहाणा असतो, पण दुर्दैवानं ह्या दोघाही माझ्या विरोधात असलेल्या उमेदवारांना थांबावं कुठं हे कळलं नाही आणि म्हणून जनताच त्यांना थांबवतील असं मला वाटतं.
पण 2014 साली पण अशाच पद्धतीचं वातावरण होतं, पण आपण आपल्या भाषणामध्ये म्हणजे अनेक वेळा सांगितलेलं आहे की 3 दिवसामध्ये पूर्ण वातावरण बदललं. तर आपण आपल्या माध्यमातून मतदारांना काय एक आवाहन करणार आहात या शेवटच्या 3 दिवसात?
खरं आहे तुमचं म्हणणं की 2014 साली मतदानाच्या अगोदर 3 दिवस माझं खूप चांगलं वातावरण होतं. मी फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल अशी वातावरण असताना हे वातावरण त्यांच्या विरोधकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 3 दिवसामध्ये 15 कोटी रुपये वाटले आणि माझे 3000 मतं कमी केले. याही वेळेला माझं वातावरण खूप छान आहे.
परंतु 2-3 दिवसामध्ये विरोधक ज्या गोष्टी, ज्याला अनिष्ट, ज्याला प्रथा आपल्याकडे पडल्या, त्या लोकांनी त्या अनिष्ट प्रस्थांचा अवलंब करतील असं मला वाटतं. म्हणून जनतेला माझी विनंती आहे की अशा कोणत्याही अनिष्ट गोष्टीला बळी पडू नका, तुमचं इमान विकू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोलाचा असं मतदानाचा अधिकार दिलेला आहे. घटनेनं ते आपलं कर्तव्य पण आहे. म्हणून आपलं इमान विकू नका, आपलं मतदान विकू नका आणि योग्य अशा मतदाराला, उमेदवाराला आपण मतदान करा अशी माझी विनंती आहे.
20 तारखेला मतदान आहे, आपण मतदारांना काय हे करणार आहात आव्हान?
मी मतदारांना, माझ्या मतदारसंघातील मतदार बंधूंना मी असं आवाहन करू इच्छितो की तुम्ही इतके दिवस अनेकांना पाहिले, अनेक वेळा पाहिले, पण मी सांगितलं की 20 वर्ष ज्यांनी मागे घेऊन गेले तुम्हाला, मतदारसंघाला मागून गेले, यांच्या 2 तप यांनी या जनतेची खरं म्हणजे फसवणूक केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला मतदारसंघाचा प्रामाणिकपणे विकास व्हावा जर वाटत असेल तर तुम्हाला बदल करावा लागेल. माझ्यासारख्या प्रामाणिक गरीब कार्यकर्त्याला ही संधी द्यावी लागेल. एकच नव्हे, मी नुसता गरीब आणि प्रामाणिक नसून मी एक उच्च विद्याविभूषित आहे. मला प्रशासनाचा 20 वर्षाचा अनुभव आहे. मंत्रालय स्तरावरती मी 10 वर्ष मंत्र्यांचा सचिव म्हणून काम केलेलं आहे आणि राजकारणात राज्य स्तरावरती, प्रदेशाच्या स्तरावरती मी भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून, एक यशस्वी प्रवक्ता म्हणून मी काम केलेलं आहे. समाजकारण, राजकारण आणि प्रशासन ह्या तिन्ही गोष्टींचा मला नीटपणे अभ्यास आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा उपयोग मी माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी, माझ्या मतदारसंघातील मतदारांच्या आर्थिक उन्नतीसाठी, त्यांच्या समृद्धीसाठी निश्चित करेन. तेव्हा मला मतदारांना माझी विनंती आहे की मला एक संधी द्या आणि मतदारसंघाचा कायापालट करण्याची, तुमच्या आर्थिक जीवनामध्ये म्हणजे समृद्धी आणण्यासाठी मला 20 तारखेला माझं शिट्टी समोरचं बटन दाबून मला मतदान करावं असं मी आपल्याला आवाहन करतो, विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.